जव्हार गावाचा पाण्याचा प्रश्न सुटावा याचकरता जव्हारचे महाराज महाराजा यशवंतराव मुकणे यांच्या दूरदृष्टीतून जव्हार येथे एक धरण बांधण्यात आले आणि हेच धरण आजही जव्हारची तहान भागवत आहे. तर या धरणाबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी वैभव घोलप, जव्हार टुरिझममध्ये आपले हार्दिक स्वागत. महाराजा जयबा मुकणे आणि हर हर महादेव यांच्या आद्याक्षरावरून जव्हारला जयहर असे संबोधले जायचे. त्याचेच पुढे जाऊन जव्हार असे नामकरण झाले. त्याच पद्धतीने जव्हारमधील खूप साऱ्या गोष्टी या जय नावाने सुरुवात होतात. त्याचंच एक उदाहरण म्हणजे जयसागर धरण. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी वैभव घोलप, जव्हार टुरिझममध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण माझ्या मागच्या बाजूला बघू शकत असाल, हा आहे जव्हारचं जयसागर धरण. 14 सप्टेंबर 1961 रोजी गणेश चतुर्थीच्या दिवशी जव्हारचे राजे महाराजा यशवंतराव मुकणे यांच्या हस्ते 14.5 लाख रुपये खर्च करून ह्या जलाशयाचा बांधकाम करण्यात आले होते. तेव्हापासून हा जलाशय जव्हारच्या पूर्ण जनतेला पाणी पुरवठा करण्याचं काम करत आहे. याच्याच बाजूला एक पंपिंग स्टेशन आहे, जे पंपिंग स्टेशन मधून पाणी उचलून पाण्याची टाकी येथे जलशुद्धीकरण केलं जातं व पूर्ण जव्हारला पाणी पुरवठा केला जातो. अथांग असणाऱ्या अशा दिसणाऱ्या जलाशयातून सूर्यास्ताचा अनुभव घेणं म्हणजे एक वेगळी पर्वणीच. तर येथे बऱ्यापैकी पर्यटक येत असतात. आपण सुद्धा येथे एकदा भेट देऊन आपले फोटोग्राफी आणि सूर्यास्ताचा आनंद घ्यावा. तर मग मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या इतर मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. आणि हो, जव्हारमध्ये यायचा विचार कराल तेव्हा या जयसागर धरणाला नक्की भेट द्या. पण जाताना आपण जो काही कचरा आणलेला असेल, उदाहरणार्थ प्लास्टिकचे वेफर्सचे रॅपर्स, दारूच्या बाटल्या, डिशेस व इतर काही, तर ते नक्की घेऊन जा. धन्यवाद.
आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तसेच आपल्या जव्हार टुरिझम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.